नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. संसदेमध्ये ज्या पद्धतीनं गोंधळ झाला, आधी राहुल गांधींनी भाषण केलं, वाटेल तसे आरोप केले, तेव्हा संपूर्ण भाषण 1.25 तासाचं, 1 तास 30 मिनिटाचं काहीतरी भाषण होत होते, ते संपूर्ण भाषण सत्ताधाऱ्यांनी ऐकून घेतले. 2-3 ठिकाणी फक्त इंटरव्हेन्शन करताना पंतप्रधानाचा तो अधिकारच आहे, त्याच्यानंतर संरक्षण मंत्री ज्यांनी असं फक्त 2 वेळा, मला वाटतं अजून एकदा अमित शहा, ते सोडलं तर भाषणामध्ये कोणीही अडथळे आणले नाही. ज्यांना जे काय वाटेल तसं बडबड करायची ती राहुल गांधींनी केली. ज्या पद्धतीनं आरोप करत होते ते की आमचा माईक बंद केला जातो, बोलू देत नाही, असं काहीच घडलं नाही. ते विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांना बोलण्याचा अधिकार आहे, त्यांनी त्यांच्या वाटेल तशी बडबड करून घेतली. आता नेमकं उलटं जे घडलं की जेव्हा पंतप्रधान ह्याला उत्तर द्यायला उभं राहिले तेव्हा त्या पूर्ण 2 तासाच्या भाषणामध्ये विरोधक गोंधळ करत राहिले. आणि वाईट गोष्ट ही आहे की त्यांचे समर्थन करणारे चेले, चपाटे, चमचे, लिब्रांडू जे सगळे बसलेले ते अजूनही टाळ्या पिटतायत. म्हणजे तुम्हाला किमान एवढे संकेत माहिती नाहीत की जर कोणी सभ्यपणे बोलत असेल तर त्याचं बोलणं दुसऱ्यांना ऐकून घ्यावं, ही एक सरळ साधी सोपी अशी काय म्हणता येईल त्याला विवेकाची अपेक्षा आहे. काहीच नाही. संसदेमध्ये तुम्हाला पटो न पटो, मुद्दा कुठलाही असो, तुम्ही किमान ऐकून घेतलं पाहिजे आणि याच्यासाठी संसद आहे. इतकं किमान हे करायला तयार नाहीत. म्हणजे हिंदूला त्यांनी काय कशा पद्धतीनं शिव्या घातल्या आणि आव असा आणला की आम्ही हिंदूंना नाही भाजपला म्हणतो आहे. राहुल गांधीचं ते स्पष्ट असं वाक्य आहे, जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात, सगळेच हिंदू म्हणून घेतात, 130 कोटी लोक, ते हिंसक आहेत असं स्पष्ट वाक्य असताना सुद्धा ते स्वतःच नंतर गडबडले, आपल्याकडून चूक झाली, नंतर सारवा सारवा अशी त्यांनी केली. बुनसे गईस हौदसे नाही आती म्हणतात तसं. म्हणजे ही तुम्ही चूक करणार आणि त्याला काही ना काहीतरी उत्तर स्पष्टपणे ठामठोकपणे सत्ताधारी बाकावरून मिळाल्याच्यानंतर गोंधळ सुरू करता. मोदींच्या संपूर्ण भाषणामध्ये आरडाओरडी चालू होती. इतकंच नाही, त्यांच्या समोरच्या वेलमध्ये येऊन विरोधी खासदार निदर्शनं करत होते. मोदींच्या समोर उभं राहून, म्हणजे मोदी आणि सभापती यांच्या मधल्या जागेमध्ये विरोधक उभे होते. म्हणजे त्याच्यातही काय म्हणता येईल त्याला की उपहासानं कसं हे करायचं, तर मोदींनी जेव्हा पाणी मागवल्याच्या नंतर ते पाणी त्यांनी समोर आरडाओरडी करणाऱ्या विरोधकांना दिलं की बाबा पाणी पी, शांत हो. बरं, नुसता आरोप करणं मी वेगळी गोष्ट समजू शकतो, पण खोटे आरोप, राहुल गांधींनी जे 4-5 मुद्दे अतिशय निखालस खोटे असे मांडलेत की बाबा अग्निवीर जे आहेत त्यांना कशा पद्धतीचं त्यांना शहीदाचा दर्जा मिळत नाही, त्यांना नुकसान भरपाई दिली जात नाही किंवा त्यांना त्यांच्या कुटुंबियांना ती रक्कम दिली जात नाही, खोटे आरोप सरळ सरळ.
म्हणजे राहुल गांधी नीटच्या परीक्षेच्या बाबतीमध्ये बोलले ना, ते ज्या ज्या मुद्द्यावरती तुम्ही आरडाओरडा करत होते त्यांनी स्पष्टपणे सगळं सांगितलं, सगळं बोलले, तरी तुम्ही खोटं बोलायला लागलात. जे जे मुद्दे राहुल गांधींनी उपस्थित केलेले होते त्याला काउंटर करणारे मुद्दे, त्याची उत्तरं प्रत्यक्ष सत्ताधाऱ्यांकडे होती, ती सत्ताधाऱ्यांनी मांडली. यांना ऐकूनच घ्यायचं नाही. बालक बुद्धी म्हणून जेव्हा राहुल गांधींना ते खिजवत आहेत तेव्हा त्यांनी लक्षात घ्यावं ही गोष्ट. तुम्हाला इतकी मोठी एक काय स्थान मिळालेलं आहे, त्याचा वापर करून घेऊन तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने मुद्दे मांडणे, लोकांच्या हिताचेच मुद्दे मांडणे हे अपेक्षित असताना तुम्ही फक्त आरडाओरडा करायला, तुम्ही हिंदूंना परत शिव्या द्यायला लागला त्याच पद्धतीनं. बरं, केवळ नुसतं खोटं बोलतायत असं नाही, ते काय बोलतायत त्यांना माहिती नाही. नमाज करताना अभय मुद्रा असं त्यांनी जेव्हा उल्लेख केला इस्लामचा, इस्लाममध्ये कुठे अभय मुद्रा? ज्या तुम्ही शिवाचा उल्लेख केला की ते त्रिशूळ आहे आणि ते जमिनीमध्ये गाडलेलं आहे. अरे, सगळ्या सनातन परंपरेमध्ये ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी हिंसेचा स्वीकार केलेला आहे. सगळ्या दुर्जनांचा नाश करण्याच्यासाठी म्हणून सगळ्या शक्तींनी एकवटून त्याचा कसा संहार केला, हे अष्टभुजेची जी मूर्ती आम्ही प्रत्यक्ष पूजा करतो ते त्याचं प्रतीक आहे. नाठाच्या काठा हाणू माथी हे जे म्हटलेलं आहे ना, ते आत्ता वारी चालू आहे. महू मेणाहून आम्ही विष्णुदास असं जर म्हणत असले तर दुसरीकडून नाठाळ जे असतील त्याच्या काठी माथ्यावरती काठी मारल्याशिवाय राहणार नाहीत हे पण सांगितलेले लक्षात घ्या. राहुल गांधी कुठल्या अभय मुद्रेचं आणि कुठल्या तत्वज्ञानाची गोष्ट करतात, काय माहिती काय त्यांना याच्याबद्दलची? आत्ताचा जो मुद्दा समोर येतो आहे की तुम्हाला नेमका हा आरडाओरडा आणि गोंधळ करून काय मिळत आहे, उलट हे सत्ताधाऱ्यांच्या सोयीस्कर आहे. उद्या जर अशा पद्धतीनं हे गोंधळ करणार असतील तर हे यावरती एक निलंबनाची कारवाई करण्यात येईल किंवा ह्या सगळ्या गदारोळामध्ये काय नेमके विधेयकं मांडले ती मंजूर झाली तुम्हाला कळणार पण नाही, जशी मागच्या वेळेस झालेली होती तशी. म्हणजे सगळ्यात पहिला मुद्दा असा की ह्यांना प्रत्यक्ष संसदीय पातळीवरती सत्ता मिळवावी इतका आकडा प्राप्त करता येत नाहीये. तो जो टोला मोदींनी मारलेला आहे की 100 पैकी 99 मार्क मिळालेले नाहीयेत, 543 पैकी 99 निवडून आलेले आहेत. तुम्ही जे ढोल बडवायला लागलात ते काय 100 पैकी 99 मार्क मिळालेले आहेत काय? तुमचे 99 निवडून आलेले खासदार 543च्या सभागृहामध्ये 99 आहेत, पण ते समजूनच घ्यायला तयार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संसदीय ही सगळी आयुधं तुम्हाला वापरता येत नाहीत म्हणून तुम्ही रस्त्यावरती उतरणार आणि रस्त्यावर उतरून जसं मागच्या वेळेस कृषी कायदे वापस घ्यायला तशी झुंडशाही करणार. म्हणजे तुम्ही रस्त्यावरही झुंडशाही करणार आणि वैध मार्गाने तुम्हाला संसदेमध्ये निवडून दिल्याच्या नंतर तिथे तुम्ही तोच गोंधळ घालणार. त्यावरची उसंतवाणी, संसदेत फक्त घालूनी गोंधळ विरोधक बळ दाखविती, आरडा ओरडा शब्द वळवळ बुद्धीलाच चळ लागलेला, ऐकतीना काही बोलती जे मोदी वर पुन्हा गोदी पत्रकार.
जनमताचा न पुरता पाठिंबा म्हणून या बोंबा संसदेत. सत्ता पक्ष ऐके यांचे ते बोलणे सगळे टोमणे शांतपणे. उलटून येता प्रखर उत्तर बारीक थुत्तर करताती. कांत कलकल भरला बाजार केवळ आजार व्यवस्थेला, केवळ आजार व्यवस्थेला. विरोधी पक्ष बळकट असायला पाहिजे असं ज्यांचं ज्यांचं म्हणणं होतं ते सगळे त्यातल्या त्यात जे तटस्थ ते आता आपल्या डोक्यावरती हात मारून घेतील. या गोंधळासाठी विरोधी पक्ष इतक्या मोठ्या संख्येनं हवा होता काय? या आरडाओरडीसाठी, खोट्या आरोपासाठी, निरर्थक बडबडीसाठी विरोधक इतक्या संख्येनं हवे होते का संसदेमध्ये? कुठला मुद्दा उपस्थित करायचा आहे, नेमका कुठल्या ह्याने संसद सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडायचं ते राहिलं बाजूला आणि नुसतं धिंगाणा घातला जातो आहे. लहान लेकरू जसं ज्या पद्धतीनं आरडाओरडा करतं खेळणं हवं म्हणून तशा पद्धतीनं चालू आहे. सत्ता हवी म्हणून तुम्ही किती आरडाओरडा करतात, काय आपटापटी चालू आहे? बाकीच्या ज्या राज्यांमध्ये आता निवडणुका होत तिथं लक्ष केंद्रित करा. तुम्ही इतका आरडाओरडा करून सुद्धा त्यांचं फक्त संख्याबळ घटलं, सत्ता गेलेली नाहीये, ते सत्तेवरती बसलेले आहेत. मोदीच पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी शपथ घेऊन आरूढ झालेले आहेत. ते सरकार आहे, सगळे महत्वाचे खाते त्यांच्याकडेच आहेत, सरकारची चौकट काहीच बदललेली नाहीये. विरोधकांना जर शहाणपण शिकायचं नसेल तर ह्याच्यातला सगळ्यात जास्त तोटा विरोधकांकडेच जाईल आणि सरळ सरळ सर्वसामान्य जनता, म्हणजे जसं इंदिरा गांधींच्या बाबतीत झालं होतं. इंदिरा गांधी असं म्हणाले होते की जो सरकार चला सके उनको चुनके, दोन लोकांनी त्यांना निवडून दिलं. आता जर तुम्ही गोंधळ घालणार असाल तर जे काही थोडेफार तटस्थ लोक तुमच्याकडे वळले ते म्हणतील नको रे बाबा, यांना काहीच येत नाही गोंधळाशिवाय, त्याच्यापेक्षा आपण परत एकदा भाजपकडे जाऊ. हे सगळ्यात जास्त नुकसान विरोधकांचंच होणार आहे, ते त्यांनी लक्षात घ्यावं. इथेच थांबूया. धन्यवाद.